उगाच शेळी बनून राहण्यात अर्थ नाही. जगायचं असेल तर वाघासारखंच जगता आलं पाहिजे. आणि काही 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 अडचण नसते. सिंहीण माहितीये का तुम्हाला? सिंहीण, ही सिंहीण आपल्या पिलाला जन्म देते आणि ज्या क्षणी तिच्या गर्भातनं तिची पिलं बाहेर पडतात त्याच्या दुसऱ्या क्षणी ती सिंहीण तिथून उठते आणि 10-15 पावलं दूर जाऊन बसते. जगाच्या पाठीवरची पहिली आई आहे जी जन्म दिल्या दिल्या आपल्या पोरांपासून वेगळी होते, अलग होते, बाजूला होते. अहो ते पिलं नुकतीच सृष्टीत आली. वारा म्हणजे काय त्यांना माहित नाही, आभाळ म्हणजे काय कळत नाही, आकाश म्हणजे काय समजत नाही, खावं काय कळत नाही, श्वास कसा घ्यावा जाणीव नाही. अशा वेळी आईनं आधार द्यावा, आईनं कुशीत घ्यावं, आईनं सांगावं, शिकवावं, आधार द्यावा, तर ती आई उठून लांब जाऊन बसली. ती पिलं व्याकुळतात, आईकडे आर्त नजरनं पाहतात. ए आई, ए आई, आई ये ना ग, घे ना जवळ, ए आई, आर्त साथ घालत राहतात, पण ती आई येत नाही, जागची अजिबात हलत नाही. ती तिथूनच फक्त आपल्या पिलांकडे बघत राहते आणि मग त्या पिलांना जाणीव होते, आपली आई आपल्याकडे येणार नाही, येणार नाही. आणि मग त्या त्या पिलातलं एक पिलू सगळी शक्ती एकवटत, सगळी शक्ती ताकद एकवटून उभा राहतं आणि आईच्या दिशेनं एक पाऊल टाकतं, पाय सटकतो, ढासळतं, कोसळतं, ते यातनेनं विव्हळतं, ए आई ये ना ग, घे ना जवळ. पण ती सिंहीण जागची हलत नाही. मग ते पिलू परत शक्ती एकवटतं, सगळी ताकद एकत्र करून परत एक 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 पाऊल टाकतं आणि कसं बस आपल्या आई जवळ जाऊन पोहोचतं, आईला बिलगतं. दुसरा पिलू उठून उभा राहतं, धडपड करतं, कोशिश करतं, पडतं, ढासळतं, पुन्हा उठून उभा राहतं, आई जवळ पोचतं. एक एक पिलू तसं आई जवळ जात, पण एक पिलू उठायची कोशिश करत, सगळी शक्ती एकवटत, पण अंगात त्राण नाही, शक्ती जमा होत नाही. ते उभा राहता राहता ढासळतं, कोसळतं, यातनेनं विव्हळतं. ए ए आई ये ना ग, नाही जमत आहे, ए आई ये ना. पण सिंहीण जागची हलत नाही. ते पिलू परत प्रयत्न करत, परत उभा राहायची कोशिश करत, परत एकदा उभा राहतं, पहिलं पाऊल टाकतं, दुसरं पाऊल टाकतं आणि परत ढासळतं. ढासळतं ते असं की परत ते उठत नाही, उठून उभा राहत नाही. ती सिंहीण लांबून बघत राहते त्या पिलाकडं. ते पिलू नजरेनं साथ घालत असतं, ए आई ये ना ग, घे ना जवळ, नाही जमत आहे मला, ए आई. पण ती सिंहीण येत नाही. काही क्षण निघून जातात आणि त्या सिंहिणीला कळतं आपलं पिलू येत नाही, आपलं पिलू आता जागेवर न उठणार नाही, उठत नाही हे कळल्याबरोबर ती सिंहीण तडकन उभा राहते, एकदा सगळं सर्वांग शहारते, आसमान भीती डरकाळी फोडते आणि झपाझप पावलं टाकत आपल्या पिलाजवळ येते. आपल्या त्या पिलाकडे क्रुद्ध नजरेनं बघते, परत एकदा आसमान भीती डरकाळी फोडते आणि आपण जन्माला घातलेल्या पिलाच्या सरळ नरडीचा घोट घेते आणि त्याला गिळून टाकते. जगाच्या पाठीवरची पहिली आई आहे जी स्वतःच जन्माला घातलेल्या पिलाच्या नरडीचा घोट घेते, त्याला गिळून टाकते. पण असं का केलं तिनं? असं का केलं याचं उत्तर त्या बछड्याजवळ आल्यावर तिनं ज्यावेळी डरकाळी फोडली ना, त्या डरकाळीनं दिला. ती सिंहीण आपल्या त्या बछड्याला एवढंच म्हणाली, सिंहाचा बछडा म्हणून जन्माला आलास आणि तुला जर सिंहासारखं उभा राहता येत नसेल तर तू जगून उपयोग नाही, तू मेलेला चांगला.